भारतीय सैन्यदलाचे मनोबल वाढण्यासाठी सोलापूर शहर काँग्रेसच्या वतीनं जय हिंद यात्रा काढण्यात आली.
खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ही जय हिंद यात्रा चार हुतात्मा चौकातून निघाली. यात्रेचा समारोप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ करण्यात आला. शनिवारी सायंकाळी काँग्रेसकडून काढण्यात आलेल्या या जय हिंद यात्रेत हातात तिरंगा आणि डिजिटल फलक घेऊन खासदार प्रणिती शिंदे आणि काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. युद्धात वीरगती प्राप्त झालेल्या शहीदांना यावेळी श्रद्धांजली वाहण्यात आली. या प्रसंगी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, माजी महापौर अलका राठोड, सुशीला आबुटे, संजय हेमगड्डी, रियाज हुंडेकरी, विनोद भोसले, तिरुपती परकीपंडला, श्रीदेवी फुलारे, शकील मौलवी, जुबेर कुरेशी, नरसिंग आसादे, युवराज जाधव, महिला आघाडीच्या प्रमिला तुपलवंडे, हेमा चिंचोळकर, गणेश डोंगरे, सुनील रसाळे आदी उपस्थित होते.
तर ती सीज फायर अनाऊन्स झाली आहे. खरं तर हा विजय आहे भारताचा आणि त्यासोबत जे शहीद झालेत वीर जवान, रजौरीमध्ये असेल, पूंछमध्ये असतील, काही ठिकाणी थोडे कॅज्युअलिटीज झाले, त्यांना मी श्रद्धांजली अर्पित करते आणि सहानुभूती, सांत्वन मी करतो त्यांच्या कुटुंबियाचं. पण जेवढे कॅज्युअलिटीज मला असं वाटतं पाकिस्तानमध्ये झाले ते त्यांच्यावर विश्वास कधी ठेवू शकतच नाही खरं तर, म्हणून हा आपला विजय आहे असं त्या ठिकाणी म्हणते. अतिशय जबरदस्त कामगिरी ही आपली आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्सने केली. दोन महिला आपल्याला प्रेस ब्रीफिंग देत होत्या विक्रम मिस्रींसोबत आणि महिला या मातृभूमीच्या संरक्षणासाठी ऑपरेशन सिंदूर हे सक्सेसफुली आपल्या आर्म्ड फोर्सेसनी केलं, त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करते. आणि तुम्ही दाखवून दिलं त्या जगाला की हिंदुस्थान आणि भारत देशाची ताकद काय आहे.